आज आपण पाहणार आहोत हे अस्तर कटिंग कशी करायची आणि परफेक्टवाली ही कटिंग आहे. तर पाहू शकता आपण ही टाचपिन लावून घ्यायची आहे, म्हणजे कपडा खूप सुळसुळा आहे, इकडं तिकडं सरकणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि अस्तर कटिंग झाल्यावर आपल्याला मार्किंग एकदम परफेक्ट टेप न लावता आपण कशी मार्किंग करायची हे सुद्धा पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, आपण अस्तर कटिंग करतो पण त्याचं परत आपल्याला माप टाकावं लागतं, टेपने मोजून घ्यावं लागतं. तसं न करता एकदम परफेक्ट अशी ही आयडिया आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कळेल आणि तुम्हाला अस्तर कटिंग झाल्यावर जी मार्किंग असते ती खूप सोप्या पद्धतीने समजेल. वेळ न जाता तुमचा टेप न लावता तुम्हाला ही परफेक्ट ही मापाची पद्धत आहे आणि ही पटकन होऊन जाते. तर ही पद्धत तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अतिशय सोपा म्हणजे फॉर्म्युला आहे, सगळ्यांना समजेल, नवीन असेल तरीही त्यांना समजेल असाच हा फॉर्म्युला आहे. टेप न लावता आपण ही मार्किंग कशी करायची ते पहा. आता आपण हे कट्स दिलेले आहेत, 3 कट्स दिलेले आहेत. त्या 3 कट्स आपण बरोबर त्याच्यावरच आपण ही मार्किंग करून घेणार आहोत. परफेक्ट अशी ही फिटिंगची मार्किंग आहे. आणि हे आपण हे असे कट करून घेतल्यावर हे अस्तर कमी जास्त आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. मी समोरचा खड्डा कट केलेला नव्हता, ते मी आता कट करून घेणार आहे. ही समोरची बाजू होती, ह्या बाजूचा आपण हे खड्डा आता मी कट केलेला आहे. आणि आता हे आपल्याला मार्किंग कशी टाकायची ते पहा. एकदम सोपी पद्धत आहे, परफेक्ट. आता हे आपण सरकून घ्यायचं आहे, कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर ही सोपी पद्धत पहा आणि तुमच्या ड्रेससाठी ज्यावेळेस अस्तर कट करताल त्यावेळेस सोपी पद्धत. आता हे बोट लावलेलं आहे मी, हे बोट लावून आपण हे इथं खून करून घ्यायचे आहे. परफेक्ट टेप न लावता तुमचं इझी ही म्हणजे मार्किंग होऊन जाणार आहे. तर असं हे बोट पकडायचं आणि जिथं आपली मार्किंग आहे तिथंच बोट ठेवून बरोबर खालून मार्किंग करून घ्यायची. म्हणजे काय होईल की आपल्याला टेप न लावता वेळ न जाता ही मार्किंग तुम्हाला करता येईल. आणि शिवतानासुद्धा खूप सोपी पद्धत, म्हणजे त्याच मार्किंगवर तुम्हाला टीप मारता येईल अशी ही सोपी पद्धत आहे. सगळ्यांसाठी, सगळ्यांना वेळ कमी लागावा त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर हा पहा, आपण ही मार्किंग करून घेतलेली आहे आणि ही मार्किंग आता आपण याच्यावर आता हे डार्क करून घेऊया चॉकनी. म्हणजे आपली ही ज्यावेळेस आपण फिटिंग करणार आहोत ड्रेसची त्यावेळेस आपली टीप बरोबर ह्याच मार्किंगवरून येणार आहे परफेक्टली. तर पहा, आता आपण हे खालच्या बाजूने पुन्हा एकदा आपण ही मार्किंग करून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला ही मार्किंग मिळणार आहे. परत परत तुम्हाला टेप वगैरे लावायची किंवा मोजून घ्यायची गरज नाही. तर अशी ही परफेक्टवाली मार्किंग आहे. तर पाहू शकता, ही अशी आपण रेष ओढून घ्यायची, टेप न लावता म्हणजे पट्टी न लावता ही अशी तुमची मार्किंग होऊन जाते. तर आपण ही मार्किंग आता व्यवस्थित हे कट करून घेऊया, कारण खालून म्हणजे अखंड कपडा होता त्यासाठी हा आपल्याला कट करायचा आहे.
आहे का परफेक्ट आहे दोरा?
आता मी म्हणजे खालच्याला एक मार्किंग आहे, वरच्याला मी दोन्ही मार्किंग करून घेणार आहोत, कारण आपल्याला ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस दोन्ही साईडला परफेक्ट वरच्या साईडने आपल्याला मार्किंग करायची आहे. तर ही मार्किंग अशी सोपी पद्धत, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन ट्रिक्स, टिप्स माहीत होतील आणि कमी वेळेमध्ये तुम्हाला तुमचं काम करता येईल. अशी ही सोपी पद्धत अस्तर कट करण्याची, मार्किंग करण्याची. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक, शेअर करा.